टेन्शन घेतल्यामुळे वजन वाढते. मी आज तुम्हाला हा एक टॉपिक क्लिअर करणार आहे. हो, हे बघा, टेन्शन घेतल्यावर ना व्यक्ती एकतर काही खातच नाही आणि जेव्हा पण ते खायला बसतात तेव्हा रागाच्या भरात म्हणा किंवा भुकेच्या सपाट्यात ते अति खातात. दुसरी गोष्ट, टेन्शन घेतल्यावर व्यक्तीला पाणी प्यायची आठवण राहत नाही. टेन्शन घेतल्यावर व्यक्तीला अगदी जास्त गोड खायची क्रेविंग लागते. पहिलं आपण म्हणूया की व्यक्तीला पाणी प्यायची आठवण न राहिल्यामुळे काय होतं की तुम्ही पाणी पण पिलेलं नाही, बॉडी डिहायड्रेट झालेली आहे आणि जेव्हा तुमच्यासमोर जेवण येते ना तर तेव्हा तुम्ही ते खूप जेवण करून घेतायत, कारण की पाणी तुमच्या ज्या भुकेला कंट्रोल करण्याचं काम करत असते ते पाणीच तुम्ही पित नाही. टेन्शनमध्ये कुठल्याच व्यक्तीला लक्षात नाही राहत की त्यांनी पाणी प्यायचं आहे. टेन्शन घेतल्यामुळे राग खूप वाढतो आणि रागाच्या भरामध्ये माणूस हा एक तर खूप काही खात आहे. आणि कधी तुम्ही असं पाहिलं का, एखाद्या व्यक्तीला टेन्शन आहे आणि त्यांनी प्रॉपर सलाद घेतलं, कोशिंबीर बनवली आणि व्यवस्थित त्यांनी भाजीपोळी खाल्ली, तर असं नसतं. टेन्शन घेणारा व्यक्ती जे दिसेल ते अगदी घाईघाईमध्ये आणि रागाच्या भरामध्ये पटापटा खात असतो. म्हणून टेन्शन घेणाऱ्या व्यक्तींचं ना वजन वाढते. मी खूप वेळेस ऐकते की तिने टेन्शन घेतलं, तिची तब्येत खराब झाली आहे. खरी गोष्ट आहे की जेव्हा रिअलमध्ये बऱ्याच महिलांना टेन्शन घेतल्यावरच वजन वाढीचे त्रास चालू झालेले आहे. टेन्शन व्यक्तीला खाण्यापिण्याच्या गोष्टींपासून दूर नेते. टेन्शनमध्ये झोप वेळेवर होत नाही. लोकं रात्र रात्रभर टेन्शन घेऊन जागतात आणि दिवसा झोपा काढतात, याच्यामुळे सुद्धा त्यांचं वजन जे आहे ते वाढते. टेन्शनमध्ये बऱ्याच लोकांना चहा कॉफी घेण्याची सवय आहे, त्यामुळे सुद्धा वजन वाढते. टेन्शनमध्ये बरेच लोक जे समोर येईल ते जंक फूड म्हणा काही म्हणा हे खायला सुरुवात करतात आणि त्याच्यामुळे सुद्धा त्यांची तब्येत जी आहे ती वाढत असते. टेन्शनमध्ये व्यक्तीला चालायला जाणं, फिरायला जाणं, आपल्या डेली रुटीनमध्ये काही बदल करणं याचं भान अजिबात नसते आणि याची त्यांना काही काळजी नसते. त्याच्यामुळे सुद्धा टेन्शनमध्ये लोकांच्या तब्येती वाढत आहे, लठ्ठपणा वाढत आहे. हो, टेन्शन हे तुमच्या लठ्ठपणाचं खरंच खूप मोठं कारण आहे. जर तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींवरून टेन्शन घेत असाल तर तुम्ही काही गोष्टींना दुर्लक्षित करा आणि स्वतःच्या तब्येतीकडे काळजी घ्या, कारण एकदा लठ्ठपणा वाढला तर तो कमी करणं हे खूप आणि खूप अवघड असतं. म्हणून खूप जणांना वाटते टेन्शननी तब्येत कमी होते. नाही नाही, खरं तर टेन्शनमुळे तब्येत खूप वाढत पण आहे, हे सुद्धा तितकंच खरं आहे. म्हणून टेन्शन फ्री राहा, काही गोष्टींना दुर्लक्ष करा आणि आनंदाने राहा, कारण लठ्ठपणाला समोर जाण्यापेक्षा टेन्शनला दुर्लक्षित केलेलं हे कधी पण चांगलं आहे. अशाच आणखीन माहितीसाठी मला फॉलो करा. रोज दुपारी तीन वाजता मी फ्री लाईफ सेशन घेत असते. आजच्या फ्री लाईफ सेशनचा विषय आहे तब्येत कमी करण्यासाठी कुठले फळं आणि भाज्या तुम्हाला फायद्याच्या असतात. अश तुम्हालाही सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन करा. आणि हो, मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे हेअर केअर कोर्स फक्त एकोणपन्नास रुपयांमध्ये. तुम्हाला पण हा कोर्स करायचा असेल तर मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरला मॅसेज किंवा कॉल करा.
हा कोर्स फक्त एकोणपन्नास रुपयाचा आहे. केसांची काळजी कशी घ्यायची, नैसर्गिक केसांसाठी काय काय प्रोडक्ट आहे, ट्रीटमेंट कुठल्या कराव्या, कुठले कुठले प्रॉडक्ट केसांसाठी वापरावे, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला या कोर्समध्ये फक्त एकोणपन्नास रुपयात मिळणार आहे. दोन तासांचं लाईव्ह सेशन असणार आहे आणि त्याचा रेकॉर्डेड व्हिडिओ पण मिळेल. ॲडमिशनसाठी मला नक्की संपर्क करा. Thank you.